नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण kairichikadhi बनवत आहोत. ही कढी चवीला खूप छान लागते आणि पोटाला गारवा देणारी अशी ही रेसिपी आहे. आंबट गोड चवीची ही कढी तुम्ही भातासोबत किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. छान अशी चवीला ही कढी बनवून तयार होते. उन्हाळ्यामध्ये मसाल्याचे पदार्थ आपल्याला नको वाटतात आणि भाज्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर ही आंबट गोड चवीची कढी खायला छान लागते, पटकन बनवून तयार होते. तर चला मस्त अशी ही रेसिपी कशी बनवायची ते आपण बघूयात. तर त्यासाठी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्यात. थोडासा ओला नारळ घेतलेला आहे, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, छोटी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आता आपण अगोदर कैऱ्या कट करून घेऊयात. तर सुरुवातीला आपण त्याचं देठ कट करून घेऊ आणि नंतर कैरीचे बारीक बारीक आपण तुकडे करून घेऊयात. तर ही गावरान कैरी आहे, खूप जास्त आंबटसुद्धा नाही आणि खूप गोडसुद्धा नाही आहे. कैरी जर आंबट असेल तर एक कैरी कढीसाठी पुरेशी होईल. तर मी इथे दोन कैऱ्यांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक चिरलेली कैरी टाकूयात. त्याच्यामध्येच हिरवी मिरची, लसूण, खोबरं आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचेत. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर मी याला मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घेतलं आहे, पण हे पूर्णपणे छान दळल्या गेलेलं नाही आहे. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्या अगोदर आपण याच्यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकतोय. बेसन पीठ टाकल्यामुळे छान दाटसर अशी ही कढी बनवून तयार होते. बेसन पीठ टाकल्यानंतर याच्यामध्ये पाव वाटी पाणी टाकायचं आणि एकदा हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं. छान असं याला आता मिक्सरमध्ये दळून घ्यायचं. तर पहा, मी याला व्यवस्थित असं मिक्सरमध्ये दळून घेतलं. आता एका कढईमध्ये दीड पळी तेल आपल्याला गरम करत ठेवायचं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी जर तडतडली नाही तर कढीमध्ये ती कडसर लागेल. तर पहा, छान आता ही तडतड उडत आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात. जिरेसुद्धा आपल्याला छान फुलू द्यायचे आहेत आणि सात ते आठ कढीपत्त्याची पाने आपल्याला याच्यामध्ये घालायची आहेत. फोडणी जेवढी खमंग असेल तेवढी कढी छान लागते. बारीक गॅसवरती थोडीशी ही फोडणी आपल्याला परतून घ्यायची आणि याच्यामध्ये आता पाव चमचा हळद टाकायची आहे. हळद थोडीशी तेलामध्ये मिक्स केली की लगेच याच्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण आपल्याला टाकायचं आहे.
आता हे वाटण आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी असंच तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर खूप वेळ याला परतवायचं नाही, फक्त अर्ध्या मिनिटासाठी याला मी असंच तेलामध्ये मिक्स करून घेते. तर छान असा याला आता कलर आलेला आहे आणि अर्धा मिनिटे मी याला असं मिक्स करून घेतलंय. वाटण आता छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि ते तळाशी लागणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दीड ग्लास किंवा मग आवडीनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. जेवढी तुम्हाला कढी घट्ट किंवा पातळ हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. तर थोडीशी दाटसर कढी ही छान लागते, खूप पातळ कढी चांगली लागत नाही. तर मी फक्त दीड ग्लास पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती ही कढी आता आपल्याला अशीच मिक्स करत राहायची आहे, ज्याच्यामुळे सर्व साहित्य त्यातील एकजीव होतं आणि कढीसुद्धा छान दाटसर होते. तर मीडियम गॅसवरती उकळी येईपर्यंत याला असंच मिक्स करत राहायचं आहे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला एक चमचा गूळ घालून घेऊयात. आंबट गोड कढी चवीला छान लागते. आता गूळ आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. कढी आता छान उकळायला लागलेली आहे, थोडासा फेस त्याच्यावरती येत आहे. कढी आपल्याला पूर्णपणे उकळून द्यायची नाहीये, हलकीशी उकळायला लागली की गॅस बंद करायचा आहे. तर पहा आता थोडीशी उकळायला लागलेली होती तर मी गॅस बंद केलेला आहे आणि याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही चटपटीत अशी kairichikadhi बनवून तयार झालेली आहे. तर पहा मस्त अशी दिसते सुद्धा आणि चवीला सुद्धा छान लागते. छान दाटसर अशी ही कढी तयार होते. तुम्हाला जर ही आंबट गोड चवीची कढी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.